नमस्कार मित्रांनो, तर माझा आवडता विषय आणि तुमचाही आवडता विषय म्हणजे बैल. तर आज आपण वैभव बांदल यांच्याकडे आलोय. तर आपल्या जे वाई तालुक्यात म्हणा, सातारा जिल्ह्यात जे प्रत्येक गावातनं जी बगाड असतात, म्हणजे या वाई तालुक्यात जसं म्हणा गेलं तर 5 गावातनं बगाड असतात. तर आपण त्यांच्याच मुलाखत घेणार आहोत आणि त्यांच्याकडून जरा आपले माझ्या जी मनात प्रश्न आहेत आणि जी माणसांचे बी मनात जे प्रश्न आहेत ते आपण त्यांना आज विचारणार. तर नमस्कार वैभव.
नमस्कार.
तर आपण आपल्या माणसांना म्हणजे जी आपण जी बैलप्रेमी आहेत, त्यांना असा प्रश्न आहे त्यांचा की तुम्ही जे आपण बगाडाला जे तुम्ही बैल बघता आणि ती खरेदी म्हणजे पहिली गोष्ट खरेदी आपण वाई तालुक्यातनं का खाली आपण कुठं कराडला जाऊन खरेदी करता, कसं काय?
ते कसं असतं चेतन शेठ, म्हणजे आता समजा हे बैल कुठून घेतो आपण, तुमच्या आमच्यासारखे शेतकरी आहेत किंवा जेव्हा पाड बैल घरी सांभाळतात, हा बैल काय कुठल्या व्यापाऱ्याच्या दारात तयार होत नाही.
हा. हम्म. हम्म. बर.
पहिली गोष्ट, हा शेतकऱ्याच्या दारात तयार होतो आणि ह्या शेतकऱ्याच्या दारात तयार झाला असताना आपली एक नजर असते की काय ना त्यातली एक पारख आहे आपल्याला की आपण बाबा आता इथे इथे एका ठिकाणी कुठल्या तरी वाईट बैल आहे किंवा बावधनमध्ये बैल आहे, त्या अशा ठिकाणी जाऊन आपण तो बैल एक आधी चॉईस करतो आणि मग नंतर तो बैल घेतला तर मग तो कर्नाटकमध्ये असू द्या, पुण्यामध्ये असू द्या, आपल्या म्हणजे कुठल्या बी भागात आपल्या समजा आता आपल्या पण भागात पूर्णतः प्रत्येक गावात बैल आहेत.
हम्म. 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 हम्म.
असे चॉईस करून आपण जो बैल तिथं बघाडासाठी गाड्यासाठी काम करण्यायोग्य आहे, त्या ताकदीचा बैल आहे, त्याच बैल आपण घेतो.
हम्म.
असा कुठला पण बैल मग आपण घेत नाही, नाही का, की कशासाठी, कारण आपल्याला काय घरी ठेवायचा नसतो. त्या रथाचा काम केलं पाहिजे त्या बैलाने, त्याच्यात तेवढी ताकद पाहिजे तरच तो बैल घेतला जातो.
हम्म. हम्म. आणि जर आता समजा तुमच्याकडे एखादा व्यापारी म्हणजे व्यापारी वर्गच आला, तर व्यापारी वर्गांची बी तुमच्या असं म्हणजे ओळख तर भरपूर असेल,
ओळख भरपूर आहे, सगळेच ओळखीचे आहेत.
खालपर्यंत आपले व्यापारी सगळे ओळखीचे असतात.
हा सगळे सगळे आपण इथून बैल आपल्यापासून कर्नाटकला नेलेला आहे, आपल्यापासून बैल लोक गाडीसाठी इथून गेलेला आहे आपला वैयक्तिक.
हा. तर माणूस जेव्हा आपल्या रथासाठी बघण्यासाठी येतो तेव्हा तो बैलांमध्ये असं काय बघतो आणि तुमच्या बघण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्यांच्या दृष्टिकोनातून काय फरक असतो?
काय असतं माहितीये का, आता आपण थोडक्यात कसं म्हणजे बैल मुळात घेताना तुम्ही बैल असा घेतो की त्या त्या कामायोग्यच बैल असेल, की म्हणजे गाड्या योग्यच असेल गाड्याच्या टाइम.
हा. बर.
तर विषय असा असतो की बैल आपण घेताना मुळात त्याचं शरीर यष्टी, गाड्यासाठी बैल लागणार हा शरीर यष्टीचा भरपूर बलाढ्य ताकदीचा बैल लागतो.
हा. बर.
हलका सलका बैल तिथं काम करत नाही. त्याचं बघत असताना आपण तळखूर छाती पुट्टा, थोडस शिंग इकडे तिकडे असलं चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म.
पण आपल्याला लागतं ती गाड्यासाठी म्हणतात हातपाय शरीर छाती पुट्टा बैलाचा मजबूत बांधा थोडक्यात. म्हणजे आपण कसं म्हणतो पहिलवानाचं काय चेहरापट्टी बघितली जात नाही, त्याचे ताकद आणि त्याचा एक कुस्ती खेळायची पद्धत त्या हिशोबानं बैल पारखला जातो, त्याचा करंट किती, काय किती, बाबा बैल हा झोपल्यानंतर कुठं काय काम करेल किती, हे आपण एका मिनिटात सांगू शकतो.
हा. किती वर्ष झाले क्षेत्रात आहे या बैल विक्री क्षेत्रात?
बैल विक्री क्षेत्रात आपण लय ना एक 6 ते 7 वर्ष झालं आहे, पण त्याच्या आधी आपण घरी भरपूर बैल सांभाळले की बाबा नाही का, त्यातनं आपण हे अभ्यास घेतलेला आहे.
हा. बर. किती दावणीला होते आजपर्यंत बैल, किती दावणीला येऊन किती गेली?
बैल 100-125 बैल गेला असेल दावणीला येऊन आपल्या.
हा.
पण त्यातला आपण राजा आत्ता आपला वारला ना, त्या बैलाबरोबर आपण घरी ठेवायला 30-35 बैल आपले वैयक्तिक झाले असते त्या बैला.
हम्म, हम्म. बर.
आणि मग बाकी मग आपण कंटिन्यू बैल आपल्या घरी असतातच.
साहेबांच्या रथाला कसा बैल जाईल हे फक्त एवढाच बघतो, त्याबद्दल काय म्हणशील तू वैभव?
चेतन शेठ म्हणजे मुळात आपल्याकडून माणसं बैल न्यायचं कारण एक आहे की आपल्या असलेला एक विश्वास आहे.
हा. हो.
आणि मुळात आपण असं करतो की आपलं मित्र परिवारच आहे तेवढा, म्हणजे तुम्ही असाल असाल की आता सागर भाईला बैल दिला किंवा काय असं नाही का, की कसं असतं की आपण बैल आणला की बैला काय असतं विषय की बैल चांगला आणि तो बैल पसंत पडल्यानंतर व्यवहाराचा प्रश्न येतच नाही, मी ठेवतच नाही.
हा. हा. हम्म, हम्म. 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 बर.
म्हणजे माणसं कशी करतात, व्यवहाराला बसा सांगा 2 लाख घ्या 1 लाख, असा विषय नसतो आपल्यापाशी.
हम्म. हा, हा. हम्म.
आपण काय करतो, आत्ताच्या काळात रेकॉर्डिंग असतं सगळ्यांकडे, व्यवहाराचं काय झालेलं किंवा काय.
हम्म. बरोबर. व्यवहार. हो.
मी सरळ पुढच्या माणसाला रेकॉर्डिंग ऐकवतो की रेकॉर्डिंग ऐका आणि बैल कितीला न्यायचा तुम्ही ठरवा.
हा, हा. बरोबर. हा.
असं काहीच नसतं.
हम्म. सांगायची एक किंमत आणि हा.
अशा बरोबर हा सांग, काय सांगायचं नाही हे नावासाठी.
हम्म, हम्म.
पैसे कमवाय, पैसे असं किती बी कोणी बी कमवल, पैशाचा विषय नाही. तर नावासाठी आपण ह्या गोष्टी कुठलाच नफा बघितला नाही म्हणून बैल आपली गेल्या आणि कुठलाच माणूस माघारी गेला नाही किंवा कुणाला अशा आतापर्यंत आठ पण नाही टाकली की मला आताच पैसे दे मग बैल.
हा. बर.
आपल्याला भरपूर अटी येतात, बाहेरनं बैल आणायचं एवढं सोपं नाही.
बरोबर आहे.
हा, जागेवर पैसे मोजावे लागतात.
हम्म.
काय काय माणसं साधा बैल झोपून पण दाखवत नाहीत. आपल्या दारात बैल आपण सगळ्या कामाला ह्याला झोपून जोडून पूर्णतः गॅरंटी घेऊन बैल देतो.
बर.
अजूनपर्यंत एकही बैल आपल्या दारात परत माघारी आलेला नाही किंवा काय. कारण बैलच घेताना आपण मुळात तुमच्या आमच्यासारख्या शेतकऱ्याकडे चांगला बैल, बाबा हा बैल नामांकित ठेवलाय तर तोच बैल घ्यायचा.
हम्म.
पैसे किती जाऊ द्या किंवा काय होऊ द्या, पण बैल घेताना ताच घ्यायचा चांगला.
आणि आता समजा आता आता एक सप्टेंबर पुढच्या महिन्यात चालू होईल, तर आता बगाड जर आता म्हणायला गेलं तर मार्चपासून बगाड बावधनपासून चालू होतं तसं, मग खरेदी वर्ग केव्हापासून चालू होतो तुमच्याकडे?
हो हो, चालूच होतं.
12 महिने असतो का कसा?
कसं असतं, नाही नाही, बैल गाड्याच्या दृष्टिकोनातून घ्यायचं म्हणलं ना तर दिवाळीच्या आधी किंवा दिवाळीनंतर असं आपण बैल घ्यायला सुरुवात करतो.
हम्म.
काय खरेदी म्हणजे कसं होतं, कर्नाटक असेल किंवा आपले इकडं आपलं पंढरपूर भाग असेल किंवा हे आपलं जत सांगोला या साईडला असेल किंवा आपल्या पुणे भागात बैल चांगल्यापैकी येतात की त्यांच्याकडे कसं होतं की त्यांचे पालखी बिलकी सीझन झाल्यानंतर ते लोक काय करतात की आपल्या बाबा देतात बैल चांगले, म्हणजे गाड्याला जातात त्या हिशोबाने.
ती खरेदी कुठनं होती? का कर्नाटकवरनं खालनं कशी? हम्म. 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 हम्म.
तर आपल्याला जिथं बैल आवडेल चांगला तिथं बैल घ्यायचा. म्हणजे मग तो बैल आपल्या गावात का असेना, असं असतं आपलं.
हम्म.
असं काय नाही की कर्नाटकमध्येच बैल मिळतात किंवा असं काय ना, आपल्या भागात पण तुम्ही बघा ना भरपूर ठिकाणी भरपूर बैल आहेत, चांगली बैल आहेत. बावधन आपलं, आपल्या बावधनमध्ये जेवढी बैल आहेत ना कुठंच बैल नाही आणि तसली बैल बघाय पण नाही.
हम्म. हम्म. बरोबर. तर बावधन वर्गात एवढा मोठ्या प्रमाणात तुमच्याकडून बैल घेतो, तर बैलांनी बऱ्यापैकी कामं कशी केलेत बघणार त्यांच्या अर्थात, म्हणजे त्यांनी कधी असं म्हणले नाही?
त्यांना काम पहिला बैल दिलता मी विजू भोसलेंना सगळ्यात स्टार्टिंगला, विजू भोसलेंना शंभू म्हणून लॉकडाऊनचं बगाड जे झालं त्या बगाड,
बर. हम्म. बर. हा.
त्या बैलापासून म्हणजे आपल्याकडून माणसं विश्वासानं बैल न्यायला लागली.
या.
म्हणजे विषय असा होता की मी गॅरंटीच देतो की बैल तुम्ही कुठं पण घाला, की बैलानं काम केलं पाहिजे.
हम्म. त्याचा आवरेज घाला, मागं घाला.
शेवट नशिबाचा भाग असतो थोडाफार, इकडे देवाचं काम आहे, असं काय कोण सांगू शकत नाही की हा असाच करत, पण 100% गॅरंटीतलाच बैल आपण आणताना, नाही तर बैल नाही आपण आणत.
हो हो. शकत. म्हणजे दिला तर चांगले.
तुम्हाला पण अभ्यास आहे स्वतःला. आता सागर भाईला बैल दिला, रवीला बैल दिला, बैल काय पद्धतीनं काम केलं, सागर भाईच्या बैलाचे सगळे अजून नाव काढते नाही का.
बरोबर.
म्हणजे असा विषय आहे.
बरोबर.
माणूस काहीतरी बघितल्याशिवाय येत नाही, असं आहे ना.
तर आपल्या माणसांना तुम्ही काय सांगू शकता, म्हणजे आजकालच्या युगात माणूस पैसे घेऊन एक एक दीड दीड लाख रुपये आपले मोबाईल घेतात, नाही तर गाडी घेतात, काही म्हणा, पण ही वस्तू घ्यायला कोणीही घेईल, पैसे सगळ्यांच्या खिशात लाख लाख रुपये पडून असतात, पण ही सांभाळायची वस्तू म्हणजे किती जोखीमीची आणि किती.
बरोबर बरोबर. पैशाचा काय विषय, पैशाचा सांभाळू शकत नाही कोण.
हा.
तुम्हाला सांगू का, बैल भरपूर लोक घेतील, 10 लाखाचा बैल येते का आणि कोणी बी काय करेल.
हा. हा. हा.
ही काय गाडी नाही आणली शेड मध्ये लावली किंवा काय दारात लावली, ही गाडी नाही.
हा.
ही त्याला जातीवंत माणसं लागतात सांभाळणारी, तवाच ही वस्तू कोणी पण असू द्या, मग ती व्यापारासाठी आणलेली असू द्या किंवा शेतकरी वर्गाने शेतीसाठी आणलेली असू द्या किंवा बगाडासाठी आणलेली असू द्या.
हम्म. हम्म. करेक्ट.
हाय मान्य आहे बाबा, कर्नाटकमध्ये तरी काय आपल्याकडूनच गेलेली बैल असतात, इकडून तिकडे तिकडून इकडे, हा पंढरपूर मधून म्हणा, इकडून सांगोला भागातनं वासर वगैरे नेतात ते आणि ते तयार करतात.
हा, आपल्या इथनच गेलेली असतात बैल. बरोबर.
ते तयार करायच्या बाबतीत त्यांचा नाद कोणी करायचा नाही. कर्नाटक म्हणा, बावधन म्हणा, ही पुण्यात बी चांगली लोक आहेत बैल सांभाळणारी, तेव्हा ही बैल बघायला भेटतात.
हम्म. हा. हा.
अशीच खोटं बी नाही ना होत काय.
बरोबर.
तुमच्या आमच्यासारखा सामान्य शेतकरी बैल जेव्हा तयार करतो कुठंतरी एखादा, तेव्हा बैल हा बाहेर पडतो.
बरोबर आहे.
बारकाव्यानं अभ्यास करायचा झाला तर हा बैल काय असाच कोणी पण नाही होत, शेतकऱ्याच्या दारात जन्माला येतोय आणि मग तिथनं पुढे ही ज्याला आवड आहे तुमच्या आमच्यासारखी ती बैल घेतात.
हम्म.
पुढं चांगला बैल करायचा म्हणजे मोठा बैल करायच्या दृष्टिकोनातनं सांभाळला जातो किंवा नाही का काय पण, म्हणजे पुढं पालखीच्या या दृष्टिकोनातनं बैल सांभाळली जाते.
तर आता ही जोड घेतली आहे, ही नवीन जोड घेतलेली, तर कुठनं घेतली काय?
हो, ही बैल आपण पुण्यातून घेतली.
पुण्यातनं घेतली.
हो, ही बैल बघा आपली, तुम्हाला सांगतो खरेदीचं काय उघड ह्या गोष्टी सांगता येत नाहीत काय गोष्टी, पण आपण विचार करणार नाही ह्या किमतीला बैलही घेतलेत.
किती खरेदी काय? बर. बर.
बैल खराब होती पूर्णतः.
बर.
बैल आता आपल्याकडे कंप्लीट एक महिना झालाय. आणि सांगायचा विषय म्हणजे चेतन शेठ, आपण बी थोडा आपल्याला बी अडचणीचा काळ होता की बैल घ्यायला आपल्याला आमच्या मित्र म्हणण्यापेक्षा जेव्हा भावाचा एक लहान भाव आहे केंजळमधला यश गायकवाड, पहिल्यापासून म्हणजे त्यांना त्यातला अजिबात अभ्यास नव्हता, पण आवडलंय मोठी त्यांच्या वडिलांना आणि त्यांना.
हम्म. बर. हा. हा.
तर त्यांची पण एक इच्छा होती की एकदा आपल्या बेंद्राला आपल्या दारात बैल यावी.
बर.
तर ही बैल घेताना त्यांना आपल्याला भरपूर सपोर्ट केला, आर्थिक असेल किंवा एक ताकदीचा असेल, कुठला बी असेल तर त्यांना सपोर्ट आपल्याला भरपूर केला.
हं. हं.
म्हणजे आपल्याकडे इथून मागे बैल होती, इथून पुढे बी असणार आहेत, पण एक नाव घ्यायचं कारण का माहितीये का, पडद्याआड बी कोणतरी पिक्चर असतो पडद्याआडचा, तसा कार्यक्रम आहे, पडद्याआड बी माणूस कोणतरी आहे की हा माणूस कुठलाच एकटे कुठली गोष्ट करू शकत नाही.
हं. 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 हा, हा. बरोबर.
कुणी पण असू द्या, तुम्ही जरी एखादी व्हिडिओ करायला गेला तरी तुम्ही कॅमेरामॅन मागे धरणारा हा पाहिजे.
बाय. हो, हो. पाहिजे पाहिजे.
त्यासाठी का ना ह्याच्या मागे कोणतरी माणसं असतात, त्यांची नावं घ्यायची कारण असं आहे की त्यांचं प्रयत्न आहेत.
हा, हा.
आपला बैल यंदा बी तुकाराम महाराजांच्या पालखीला बैल जी निपाणीतून सिलेक्ट झाली ना, त्यात माणिक म्हणून बैल आपला होता, आपल्या घरचा, आपण स्वतः बैल चांगला इथं जपलेला बैल होता.
हा.
तर असंच की फक्त आपल्या दारातून जावं, आपली बैल अशी गेल्यात, 5-7 बैल आपली अशी इकडून तिकडून पांगत गेल्यात, पण वैयक्तिक डायरेक्ट आपल्या दारातून बैल जावा आपली पण इच्छा आहे, त्यासाठी बैल आपण सांभाळायला म्हणजे की तयारी ठेवली आहे तेवढी.
हा. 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 जी यंग पिढी आपली त्यांना काय सांगशील बैलांबद्दल? जर त्यांना आवड आहे, जोपासणं आवड आहे, त्यांना काय सांगशील?
कसं आहे बघा चेतन शेठ, विषय असा आहे की तुम्ही आज उठलंय आणि उद्या लगेच 2 लाखाचा बैल घेतला असं कोणी करू नका.
बर.
बैल घ्या, बैल घेताना आपला शेतकऱ्याकडे जावा, कोणाकडे बी जावा, व्यापाऱ्याकडे जावा, शेतकऱ्याकडे जावा, गॅरंटेड बैल आपला थोड्या पैशात बैल की बाबा आपली कॅपॅसिटी लाखाचीच आहे, आपली 50,000चीच आहे, 50चा घ्या बैल, चांगला जपा, खराब बघून बैल घ्या, चांगला तयार करा, एखादा खोंड आणा, तो मोठा करा.
हा. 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 हा.
लगेच काय सगळ्या गोष्टी घडत नाहीत, आपण बी शून्यातनच हळूहळू मोठं होत आलोया.
हा.
एवढा मोठा आता आपण आम्ही त्या क्षेत्रात असून ही बैल का आणली?
हा.
पैसे नव्हतं का आमच्या खिशात? पैसे होतं, सगळं होतं, पण ही बैल आणायच्या मागचं कारण आहे ना, वस्तूची पारख आहे किंवा काय गोष्टी आहेत अशा की आपण लगेच उद्या जाऊन 6 लाखाची बैल घेऊन काय करणार आहे?
हा. हा. बरोबर.
मग 2 लाखाची आणून 4 लाखाची करा ना, काय फरक पडतोय? तुमच्या दारात आपल्या दारात आपलं वैयक्तिक खायला आहे, सगळ्या गोष्टी आहेत, क्षेत्र आहे तुमच्याकडे, ठेवा ना.
हम्म.
प्रत्येक शेतकऱ्याने एक बैल ठेवा. आम्ही बी आता ह्यांना नको हा प्रयत्न करतोय, आतोनात प्रयत्न आहे बैल फुल तयार करायचा.
हा.
महिन्यात एवढं जोक नव्हतं की बैल त्या अवस्थेतच नव्हती.
बरोबर आहे. हम्म.
म्हणजे हे मी म्हणतोय म्हणून नाही, ज्यांना बैल रिअल कंडिशन मध्ये इथं घरी आल्यावर बघितल्यात ना, ती लोक सांगतील तुम्हाला की बैल काय होती. आता विषय कसा आहे तरी वातावरण एवढं खराब असताना बैल एवढी झाली आहेत, हेच वातावरण जर चांगलं असताना दिवाळीच्या पुढचं तर बैल अजून चांगली झाली.
तर भावानं अशा पद्धतीनं बैल सांभाळली पाहिजे. नुसता नाद असून फायदा नाही. की एक बार आपल्या तोंडात घास नाही गेला तरी चालेल, पण ह्यांच्या तोंडात घास गेला पाहिजे.
कसं असतं चेतन शेठ, ज्या वेळेस तुम्ही आपल्या आपला विचार करत बसाल स्वतःचा तर ही जनावर.
हा. हा. बरोबर.
ह्याला कसं आहे माहितीये का, ह्याला तुमचा तुमचा वेळ बाजूला ठेवायचा तुमच्यासाठी आणि मग ह्याच्यासाठी प्रयत्न कराल तवाच. तुम्ही म्हणाल मला भूक लागली मला जीव दे मग बैलाला घालू दे तर नाही जमत. ह्याचा विषय असा असतो की आपलं बाजूला सारायचं असतं ताट आणि पहिले ह्याला आणि मग आपलं, तवा ही बैल होत्यात.
बरोबर. पहिला याला घालायला मग आपण.
मोठी माणसं आपली घरातली जुनी जाणती सांगतात म्हणजे ते काय येडे नाहीत.
येडे नाही. बरोबर.
आम्ही बी आमच्या आजोबांचा यांचा अभ्यास घेऊनच ह्यात उतरलोय. आम्ही बी भरपूर खड्डे बघितलेत.
पण थोडंफार
नाही नाही, पण किमतीचा जर विचार केला तर सामान्य शेतकरी बैल घेऊ शकतोय काही सांगा मला तुम्ही.
नाही, शेतकऱ्याचं म्हणजे आजकाल अशी कंडिशन झाली ना, ट्रॅक्टर घेईल ना पहिले घ्यायची आता कॅपॅसिटी झाली.
हा, मुळात शेतकऱ्याला क्षेत्रच राहिलं किती.
नाही नाही.
आणि तुम्ही मला सांगा, मस्त आवड आहे, तुम्हाला बी आवड आहे, प्रत्येकाला वाटतं की आपल्या दावणीला चांगला बैल पाहिजे.
हो. चांगला बैल असा.
अहो पण पैसे
पैसे तेच झाले.
प्रॉब्लेम कसा आहे, माणूस शेतकरी सामान्य शेतकरी आता बैल घ्यायला खरं तर आपल्या शेतकरी वर्गात तुम्ही पण स्वतः घरी वासरू दोन सांभाळलेत कशासाठी? कारण आपण आपल्याला माहिती आहे आपण 10 लाख घालवू शकत नाही किंवा 5 लाख घालवू शकत नाही, मग आपण 1 लाखात काहीतरी करू शकतोय.
घालू शकत. बरोबर आहे.
मग आपल्याकडे आहे त्याचाच विचार करा आणि तीच सांभाळा.
तर भावांनो असं असतंय बघा, शेतकऱ्याला जरी बैल जरी आजच्या काळात जरी घ्यायला गेलं तरी लाखाच्या घरात बैल भेटतो. आता 70-60 हजार रुपये घ्यायला गेले तर साधा मोबाईल तर येत नाही 60-70 हजारात. बैलचं तर लांबचीच गोष्ट.
मोबाईलच्या किमती झाल्या 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये मोबाईल तर ते काही त्यासमोरच नाही.
<laughs>
तर मग भावांना असं असतंय बघा. आणि आजची जर व्हिडिओ आवडली असेल तर नवीन कोण आपल्या पेजवर आला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.